स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाचकंदील परिसरातील एका लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना घेतले ताब्यात. धुळे शहरातील एका लॉजमध्ये अवैधपणे वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी नागरिकांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनंतर ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना न्यू शेरे पंजाब लॉजमधील रूम नंबर 122 मध्ये बेकायदेशीररित्या राहणाऱ्या संशयितांची माहिती मिळाली होती. त्यांनी ही माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांना दिली. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने कारवाईचे आदेश दिले. पथकाने लॉजवर छापा टाकला असता रूम नंबर 122 मध्ये चार बांगलादेशी नागरिक सापडले. मोहम्मद मेहताब बिलाल शेख वय 48, शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख वय 43, ब्युटी बेगम पोलस शेख वय 45, रिपा रफिक शेख वय 30 अशी त्यांची नावे आहेत. तपासादरम्यान त्यांनी बेरोजगारीला कंटाळून कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय बेकायदेशीर मार्गाने भारतात प्रवेश केल्याची कबुली दिली. ते धुळे शहरात घर शोधून कायम राहण्याचा प्रयत्न करत असल्याचे समोर आले. त्यांच्याकडे कोणतेही वैध पासपोर्ट अथवा व्हिसा आढळला नाही. त्यांच्याकडून चार मोबाईल जप्त करण्यात आले असून ते बांगलादेशातील नातेवाईकांशी संपर्क साधण्यासाठी आयएमओ ॲपचा वापर करत असल्याचे निष्पन्न झाले. चारही बांगलादेशी नागरिकांविरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील आणि इतर कर्मचाऱ्यांचा समावेश होता. तसेच दहशतवाद विरोधी पथक, दामिनी पथक आणि आझादनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनीही या कामगिरीत मोलाचे सहकार्य केले. पोलिसांच्या या कारवाईमुळे धुळे शहरात अवैध घुसखोरीला आळा घालण्याच्या दिशेने मोठे पाऊल उचलले गेले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
व ATS यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहेत, राहत आहेत आणि तेच बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर LCBच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथे येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख, हा जवळजवळ 20 वर्षापासून मुंबई येथे राहत आहे. त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब, ही त्याची बायको आहे, पण ही बँगलोर येथे घरकाम करते. आणि हे जे दुसरे आहेत ब्युटी बेगम कोलस आणि रिपा रफिक शेख, या दिल्ली येथील राहणारे आहेत. यांना चौघांनाही एक XYZ agent आहे जो आता आम्हाला ताब्यात, आम्ही त्याला अटक करणार आहोत, त्याच्या मार्गावर आम्ही आहोत. त्यांनी त्यांना इथे आणलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते अशी प्राथमिक माहिती आहे. त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का, आम्ही त्याची माहिती काढत आहोत. परंतु याच्यापैकी दोन लोक जे आहेत, ब्युटी बेगम पोलस आणि रिपा शेख, यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे, परंतु ते इलिगल आहेत.